नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. नारी एक शब्द, पण त्यामध्ये साऱ्या सृष्टीचा गूढ अर्थ सामावलेला आहे. ती एक माता आहे, एक पत्नी आहे, एक बहीण आहे, एक कन्या आहे, पण त्याही पलीकडे ती एक चेतना आहे, एक ऊर्जा आहे, एक सजीव प्रार्थना आहे. नारी ही श्रद्धेची मूर्ती आहे. तिच्या ओठांवर मंत्र असतात, हातात सेवा असते आणि डोळ्यात विश्वास असतो. ती जेव्हा हसते तेव्हा घर उजळतं, ती जेव्हा रडते तेव्हा आभाळ अंधारतं. ती जेव्हा भक्ती करते तर देवताही पिघळतात. तिच्या भक्तीला काही मर्यादा लागत नाहीत. ती देवतांना जिंकू शकते, विधिलिखिताला वाकवू शकते आणि आपल्या प्रिय व्यक्तीचं भाग्य उजळवू शकते. जर स्त्रीने मन, वचन आणि कर्माने आपल्या पतीच्या उन्नतीसाठी, समृद्धीसाठी भक्तीचा मार्ग स्वीकारला तर तिचं संकल्पशक्तीचं तेज इतकं प्रभावी ठरतं की त्याने तिच्या पतीच्या भाग्यरेषाही झळाळून उठतात. ती फक्त पतीची पत्नी राहत नाही, ती होते त्याच्या जीवनाची संरक्षक शक्ती, त्याच्या यशाची गुप्त गुरुकिल्ली आणि त्याच्या दैवाची लेखिका. आज आपण जाणून घेणार आहोत अशाच 5 दिव्य कृती ज्या एका नारीने जर दररोज भक्तिभावाने आचरल्या तर त्या कृती तिच्या पतीच्या आयुष्यात धन, यश, कीर्ती आणि आरोग्याचा अभिषेक करू शकतात. या 5 गोष्टी पारंपरिक संस्कार नव्हेत, या आहेत ऊर्जेचं विधान, या आहेत भक्तीचं बळ, या आहेत स्त्रीच्या अंतरात्म्यातून प्रकट झालेल्या देवतेच्या कृपशक्तीचे चैतन्य. यातील प्रत्येक कृती म्हणजे एक मंत्र आहे, प्रत्येक कृती म्हणजे एक दीपक आहे, प्रत्येक कृती म्हणजे लक्ष्मीच्या पावलांचे नाद आहे जे घरात भरभराट घेऊन येतात. म्हणूनच प्रिय भगिनींनो, जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा पती सुखी असावा, तुमचा पती धनवान असावा, तुमचा पती तेजस्वी, यशस्वी आणि आरोग्यसंपन्न असावा, तर ही 5 कृती तुमच्यासाठी आशीर्वादासारख्या ठरतील. या पवित्र संदेशाला आपण एका हृदयाला स्पर्श करणाऱ्या गोष्टीच्या माध्यमातून अनुभवूया, जेणेकरून त्यामागचा अर्थ तुमच्यापर्यंत सहज आणि प्रभावीपणे पोहोचेल. चला तर मग कथेला सुरुवात करूया. महाराष्ट्राच्या एका हिरव्या डोंगराळ भागात वसलेलं होतं देवकुळी नावाचं एक शांत गाव. त्या गावात राहत होते गोविंद, त्याची पत्नी सुहासिनी, वृद्ध आई सखुबाई आणि 2 लहान मुले चिंतन आणि राधा. गोविंद प्रामाणिक, कष्टाळू शेतकरी होता, पण त्याचं नशीब मात्र नेहमी त्याला दगा देत असे. कधी पीक वाया जातं, कधी व्यवहारात नुकसान, कधी शरीर थकून जाई आणि कधी मन उदास होई. गोविंद म्हणायचा, कष्ट करतोय पण का बरं काहीच फळ मिळत नाही.
सुहासिनी फार काही बोलणारी नव्हती, पण तिचं हसणं, तिचा संयम आणि तिची भक्ती हेच तिचं उत्तर होतं. ती दररोज न चुकता 5 गोष्टी करायची. नंबर 1, पहाटे उठून अंगणात गंगाजल शिंपडायची. नंबर 2, देवासमोर रांगोळी काढून तुळशीला नमस्कार करायची. नंबर 3, सायंकाळी तुपाचा दिवा लावून संध्यावंदन करायची. नंबर 4, पतीच्या जेवणाआधी देवाला नैवेद्य दाखवायची. नंबर 5, आणि रात्रभर ओंजळीतून अक्षता घेऊन गोविंदासाठी मंत्र पुटपुटायची. सुख भवतु, तेज वाढवतू, भाग्य फुलो. आई सखुबाई गुपचूप पाहायची. तिला तिच्या सुनेचं हे मौनातलं व्रत कळायचं आणि तिला खात्री होती हीच आपल्या घरात लक्ष्मी आहे. राधा दररोज आईच्या कुशीत बसून विचारायची, आई तुला एवढं का वाटतं की बाबा बदलतील? सुहासिनी फक्त हसायची. बाळा, प्रेमाने, भक्तीने आणि आशीर्वादाने दगडातही देव जागतो. मग आपले बाबा तर माणूस आहेत. चिंतन मात्र बाबांच्या दुःखात खूप गप्प झाला होता. त्याला बाबांच्या डोळ्यातली चिंता दिसायची आणि तो रात्री देवाजवळ प्रार्थना करायचा, देवा माझ्या बाबांचं नशीब बदल आणि त्यांना हसायला शिकव. एक दिवस गावात एक वृद्ध साधू आले. त्यांनी गावातल्या काही लोकांना मंत्र दिले, पण गोविंदाकडे पाहून त्यांनी एकच वाक्य म्हटलं, तुझं भाग्य कुठे आहे माहीत आहे का? तुझ्या घरातल्या एका स्त्रीच्या ओंजळीत. गोविंद गोंधळला, पण घरी आल्यावर त्याने आपल्या पत्नीला निरखून पाहिलं. त्याचं लक्ष गेलं की अंगणात गोड गाणं गुणगुणत होती. तिच्या ओठांवर प्रसन्नता, कपाळावर कुंकवाचा तेजस्वी टिळा आणि डोळ्यात एक विलक्षण श्रद्धा होती. त्या रात्री प्रथमच गोविंदाने तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, माझ्या जीवनात तू आहेस हेच माझं खरं भाग्य. त्या दिवसानंतर गोविंदानेही देवापुढे बसायला सुरुवात केली. मुलांनी अभ्यासात चमक दाखवायला सुरुवात केली. सखुबाईच्या चेहऱ्यावर समाधान आलं आणि सुहासिनी ती फक्त तिचं रोजचं व्रत करत राहिली, शांतपणे, नम्रतेने, श्रद्धेने. काही महिन्यात गोविंदाला शेतात उत्तम उत्पादन मिळालं. त्याचे व्यवहार वाढले, गावात त्याचं नाव झालं. लोक म्हणू लागली, गोविंदाचं भाग्य बदललं. पण घरात मात्र सगळे मूकपणे पाहत होते. तो चमत्कार कुठे घडला हे ते जाणून होते. आज संध्याकाळी गोविंद संपूर्ण कुटुंबासमोर म्हणाला, माझं नशीब बदलेल असं मला कधीच वाटलं नव्हतं, पण जे काही घडलं ते या सुवासिनीच्या पवित्र कृतींमुळे. ती रोज माझ्यासाठी प्रार्थना करत होती आणि मला कधी कळलंच नाही. सखुबाई डोळे पुसत म्हणाल्या, सुवासिनी ही फक्त एक पत्नी नाही, ती आमच्या घराची देवता आहे. या ओंजळीत देव आहे जो मला मिळाला नव्हता, तो मला इथून मिळाला. पत्नीची भक्ती म्हणजे एक दिव्य यज्ञ आहे. ती जळते पण प्रकाश पतीसाठी देते.
जिथे संध्याकाळी दीप लागतो तिथे रात्र कधीच अंधारात हरवत नाही. होय, ही कथा आपल्याला खूप काही शिकवते. पण चला आता आपण या ज्ञानाच्या गाभ्यात प्रवेश करूया आणि ही माहिती अधिक खोल आणि समृद्ध पद्धतीने समजून घेऊया. चला तर मग जाणून घेऊया त्या पवित्र 5 गोष्टी ज्या एक पत्नीने मनापासून केल्या तर पतीचं भाग्यही सोन्यासारखं झळकू लागतं. नंबर 1, दररोज पूजापाठाची अटळ दिनचर्या. साधनेसाठी निष्ठा आवश्यक. मनाच्या हाकेनुसार नव्हे तर भक्तीच्या नित्यतेनुसार पूजा हवी. हे केवळ वाक्य नाही तर एक अखंड साधनेचा मूलमंत्र आहे. एक धर्मपत्नी ही फक्त पतीची सोबती नसते, ती असते त्या घराची धारणा करणारी शक्ती, संस्कारांची वाहक आणि दैवी कृपेची नित्य संपर्क ठेवणारी एक सजीव आरती. तिचे विचार, तिचे भाव, तिचे शब्द हे सारे घराच्या ऊर्जेवर परिणाम करतात आणि म्हणूनच तिच्या पूजापाठाचा प्रभाव संपूर्ण घराच्या वायुमंडळावर पडतो. पूजेसाठी मोठा यज्ञ नाही लागत, लागतो तो शुद्ध अंतःकरणाचा दिवा. स्त्रीने दररोज सकाळी स्नान करून देवघरात बसून आपल्या इष्टदेवतेचे नामस्मरण करावे. एखादं लघुस्त्रोत किंवा मंत्रपठण करावे. मनोभावे एखादी आरती म्हणावी आणि एक दिवा प्रज्वलित करावा. यामुळे केवळ तिचं मन शुद्ध होत नाही तर या दिव्य कंपनांनी संपूर्ण घरात सात्विकतेचा झरा वाहू लागतो. हेच झरे पुढे जातात आणि पतीच्या कर्मांना तेज आणि दिशा देतात. हे का आवश्यक आहे? सकाळच्या पूजेमुळे घरात सकस ऊर्जा निर्माण होते. दिवसाची सुरुवात पवित्रतेने होते. ही ऊर्जा घरातील प्रत्येक सदस्याच्या मनोवृत्तीवर सकारात्मक परिणाम करते आणि संध्याकाळची पूजा ही नकारात्मकतेला दूर ठेवणारी कवचासारखी असते. एखादी स्त्री म्हणते, आज वेळ नाही, उद्या करेन, तर तिच्या जीवनात कधीच लक्ष्मी स्थिर राहत नाही. लक्ष्मी ही नियमप्रिय आहे. ती त्या घरातच राहते जिथे दररोज आरती होते, जिथे मंत्र गुंजतात, जिथे स्त्री आपल्या देवांशी संवाद साधते. या उलट जिथे पूजेस वेळ नसतो तिथे सकारात्मकतेला जागा मिळते. त्यामुळे ही एक कृती नसून ही आहे अखंड साधना. ती पूजा आहे फक्त देवासाठी नव्हे, ती आहे तुमच्या पतीच्या आयुष्यातील आशीर्वादांसाठी, सौख्याच्या दारासाठी आणि तुमच्या घरात येणाऱ्या चैतन्याच्या साक्षात वेलीसाठी. ध्यानात ठेवा, जेव्हा स्त्री दिवा लावते तेव्हा ती फक्त वात प्रज्वलित करत नाही, ती आपल्या संकल्पशक्तीचा प्रकाश फैलावत असते. नंबर 2, तुळशीला जल अर्पण. अन्नाच्या आधी सेवा, भक्तीचं पहिलं पाऊल. जेव्हा अन्न ग्रहण करायच्या आधी आपण तुळशीला पाणी अर्पण करतो तेव्हा आपण आपल्या देहाहून आधी आत्म्याला जागृत करतो.
सृष्टीतील काही गोष्टी अशा असतात की ज्या दिसायला लहान वाटतात, पण त्यामागे संपूर्ण ब्रह्मांडाचं गूढ मंत्र दडलेला असतो. तुळशी म्हणजेच अशीच एक चिरंतन दैवी सत्व. ती केवळ एक वनस्पती नव्हे, ती आहे विष्णूंची प्रियतमा, धर्माची मूर्ती आणि घरातील पवित्रतेचं प्रतीक. तिच्या प्रत्येक पानामध्ये दैवत्व वास करतं. तुळशीचं जिथे स्थान आहे ते घर म्हणजे देवस्थान. प्राचीन काळी स्त्रिया तुळशीच्या समोर उभं राहून पाण्याच्या घोटात आपल्या संपूर्ण घरासाठी प्रार्थना करायच्या. हे विष्णुप्रिये तुळशी, आमच्या घरात धन, धान्य, संपत्ती, आरोग्य आणि लक्ष्मीचा वास दे. ही प्रार्थना जरी शब्दांनी लहान वाटत असली तरी भावनांनी आणि शक्तींनी ती ब्रह्मांडापर्यंत पोहोचते. घरात दररोज तुळशीला पाणी दिलं जातंय का? जर हो, तर समजून घ्या, त्या घराचं नशीब दररोज थेंबा थेंबानं उजळतंय. एक स्त्री जर तिच्या उपासापूर्वी तुळशीची सेवा करते तर तिच्या इच्छांचं फळ देणं हे साक्षात भगवान विष्णूंचं वचन आहे. अन्न खाण्यापूर्वी जेव्हा ती तुळशीला पाणी देते तेव्हा ती तिच्या देहाच्या गरजांना मागे टाकून आध्यात्मिक कर्तव्य पाळते. घड्याळाच्या आधी तुळशीच्या दर्शनाला प्राधान्य देतात त्यांच्या आयुष्यात काळ देखील हात जोडतो. ज्यांच्या दारात तुळशी आहे तिथे दारिद्र्य ठिकाण मागत नाही. जिथे तुळशीला पाणी दिलं जातं तिथे रोग उंबरठ्यावर वळतात आणि जिथे तुळशीच्या पाया पाणी पडतं तिथे लक्ष्मी चरण ठेवते. अंतिम मंत्र. जिथे तुळशीला दररोज पाणी दिलं जातं तिथे घराचं अंगण हे वसंतासारखं फुलतं आणि पतीचं भाग्य दिव्य प्रकाशाने उजळतं. प्रत्येक दिवसाच्या संध्याकाळी तुळशीच्या पवित्र रोपट्यापुढे लावलेला दीपक ही केवळ पारंपरिक कृती नाही, ती आहे एक दिव्य संकल्प, ती आहे एक भक्तीची साक्ष, ती आहे एक पत्नीच्या मनातील निशब्द प्रार्थना. हा दीप असतो लक्ष्मीच्या चरणांखाली लावलेला स्वागताचा दिवा. तुळशी ही विष्णुप्रिय आहे आणि दीप म्हणजे तिच्या सेवेसाठी भक्तीनं लावलेला तेजाचा हार. जेव्हा एक स्त्री दीप लावते तेव्हा ती फक्त वात पेटवत नाही, ती आपल्या घराला प्रकाशाचा, कृपेचा आणि सकारात्मकतेचा कवच घालते. हे घर लक्ष्मीचं निवासस्थान ठरतं. जे घर संध्याकाळी तुळशीसमोर दिव्यांनी उजळतं ते घर फक्त दिव्यांनी नाही तर देवीच्या कृपाप्रकाशाने उजळतं. असा दीप लावणारी स्त्री तिच्या पतीसाठी केवळ पत्नी नसते, ती असते त्याच्या भाग्याची दीपज्योत. जिथे हा दीप लावला जातो तिथे अंधकार, दरिद्र्य, कलह आणि रोग यांना परत फिरावं लागतं.
संध्याकाळचा दीप एक असंख्य इच्छा पूर्ण करणारा संकल्प असतो. एक पत्नी जर दररोज हा दीप लावते तर तिच्या हातून एक अमोघ यज्ञ घडतो. दिवा लावणं ही क्रिया नसून ती साधना आहे. नित्य संध्याकाळी तुळशीसमोर दीप लावा आणि अनुभव घ्या त्या दीप प्रज्वलेमागच्या दैवी तेजाचं. प्रत्येक दीप हा एक आशीर्वाद आहे. प्रत्येक ज्वाला म्हणजे देवीच्या कृपेचा स्पर्श. प्रत्येक लहानसा शुद्ध दीप घराला महाल बनवू शकतो आणि पतीला भाग्यवंत राजासारखं तेज देऊ शकतो. दीप म्हणजे घरातील भाग्याचा दरवाजा. एक पत्नी जेव्हा दीप लावते तेव्हा ती आपल्या पतीच्या भविष्याला उजेड देण्याचा एक दिव्य संकल्प करते. ज्या ज्वालेत तिच्या श्रद्धेचा प्रकाश आहे त्या ज्वालेत दारिद्र्य वितळतं, रोग हरवतो आणि यशाचं तेज हे प्रकट होतं. नंबर 4, सूर्याला जल अर्पण. कुंकवाचं जल म्हणजे स्त्री शक्तीचा नमस्कार. सूर्य म्हणजे तेज, यश आणि कर्म, आणि कुंकवाचं जल म्हणजे स्त्रीची श्रद्धा आणि शक्ती. प्रत्येक दिवसाची सुरुवात होते एक पवित्र संधी घेऊन, स्वतःला शुद्ध करण्याची आणि ब्रह्मांडाशी पुन्हा एकदा जोडून घेण्याची. या सुरुवातीचा सर्वात शुभ क्षण असतो सूर्याला अर्घ देण्याचा. हे एक सामान्य जलार्पण नाही, हे आहे आत्मिक ऊर्जेच्या महासागराला दिलेलं नमन. आपण दररोज आंघोळीनंतर शुद्ध शरीराने, शांत मनाने एका लोट्यात पाणी घेतो आणि त्यात कुंकवाची एक आठव टाकतो. हे कुंकवाचं जल म्हणजे केवळ रंगीत पाणी नाही, ते आहे स्त्रीच्या श्रद्धेचं तेजस्वी प्रतीक. कुंकू म्हणजे सौभाग्य, कुंकू म्हणजे नारी शक्तीचं प्रतीक, कुंकू म्हणजे देवीचं गंधरूप रूप. सूर्याला जल अर्पण करताना एक गूढ प्रार्थना केली जाते. हे तेजोमय सूर्यदेवा, माझ्या पतीच्या जीवनात तुमचं तेज असू दे. त्याच्या मार्गावर यशाची किरण सदैव पडू देत. त्याच्या शरीरात आरोग्याचा झरा वाहू दे आणि त्याच्या हातात वैभवाची फल फुलू देत. हे प्रभावी आहे का? सूर्य हा सकळ विश्वाचा आधार आहे. त्याचं तेज म्हणजे जीवन, आरोग्य, चैतन्य, कार्यशक्ती आणि प्रबल इच्छाशक्ती. जेव्हा स्त्री स्वतःच्या सौभाग्याचं कुंकू त्या तेजाला अर्पण करते तेव्हा त्या दोन शक्तीचं विलीन होणं घडतं. सूर्याची पुरुष शक्ती आणि कुंकवाची स्त्री शक्ती बरोबरच एक संतुलित आणि परिणामकारक ऊर्जा बनते. सकाळी दिलेला अर्घ्य म्हणजे दिवसभरात मिळणाऱ्या कृपेचं प्रवेशद्वार. कुंकवाचं पाणी एक गूढ आध्यात्मिक मंत्र. हे पाणी केवळ सूर्याला वाहून जात नाही, ते तुमच्या प्रार्थनेतून, तुमच्या भावनांतून ब्रह्मांडात लहरी सोडतं. त्या लहरी तुमच्या इच्छांना तुमच्या पतीच्या उन्नतीच्या मार्गावर ठेवतात. त्या पाण्याच्या प्रत्येक थेंबामध्ये असतो संकल्प, श्रद्धा आणि आशीर्वादाचा संगम.
त्या कुंकवाच्या रंगात असतो पतीच्या रक्षणाचा दिव्य आवरण. सूर्य प्रार्थना, ज्याच्या मागे नारीची शक्ती उभी असते. एक पत्नी जेव्हा सूर्याला अर्घ्य देते तेव्हा तिचं मन एकमेव हेतूंनी भरलेलं असतं. माझ्या पतीला यश मिळो, तो निरोगी असो, त्याचं मन शांत आणि तेजस्वी असो, त्याचं नशीब दररोज नव्याने फुलो. सूर्याला अर्घ्य म्हणजे एक यशाचा सूर्य आपल्या घरात उगवणं. दररोज सकाळी जर तुम्ही फक्त 2 मिनिटे शांतपणे भक्तिपूर्वक सूर्याला कुंकवाचं जल अर्पण करता तर लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य हे तेजाच्या पावलांवर चालतंय आणि तुमच्या पतीच्या नशिबात उजेड भरत चाललेला आहे. नंबर 5, चेहऱ्यावर प्रसन्नतेचा दिवा. जेव्हा पती घरी परततो तेव्हा त्याच्यासमोर उभा राहिलेला चेहरा हा त्याच्या घराचा सर्वात सुंदर आणि शुभ कोपरा ठरतो. पती बाहेरच्या जगात अनेक आव्हानांशी सामना करून विविध लोकांचे विचार, अपेक्षा आणि संघर्ष अनुभवून थकलेला असतो. त्याला हसणं, समजून घेणं आणि शांत आश्रय देणं हे कोण करू शकतं? फक्त आणि फक्त तीच, ज्याचं मन प्रेमाने ओतप्रोत आहे, ज्याचं अस्तित्व म्हणजे घराची ऊर्जा आणि जिच्या हसऱ्या चेहऱ्यावर स्वर्गसमान शांती आहे. एक पत्नी जर नेहमी राग, तणाव, तक्रार, नकारात्मकता अशा भावनांमध्ये वावरत असेल तर तिच्या घरातील सकारात्मक ऊर्जा हळूहळू क्षीण होऊ लागते. कारण ती जिचं अस्तित्व शक्ती आहे ती जर दुःखांनी भरलेली असेल तर लक्ष्मी मातेचं स्वागत कोण करणार? हे का विशेष आहे? पती जेव्हा घरी परततो तेव्हा त्याला काही मोठं हसणं नको असतं, फक्त एक शांत, प्रेमळ आणि स्नेहभरा चेहरा हवा असतो. तो चेहरा म्हणजे त्याच्या जगण्याचा आधार, त्याच्या संघर्षावर औषध आणि त्याच्या जीवनात आशेचं किरण. स्त्रीचा हसरा चेहरा तिच्या पतीसाठी मनारोग्याचं औषध आहे. प्रसन्नता ही केवळ सजावट नाही, ती आहे स्त्रीची आंतरिक साधना. प्रत्येक स्त्रीने हे लक्षात घ्यावं, तुझं सौंदर्य तुझ्या अंगात नाही, ते आहे तुझ्या भावनात. तुझी संपत्ती तुझ्या दागिन्यात नाही, ती आहे तुझ्या हसऱ्या चेहऱ्यात. तुझं तेज तुझ्या बाह्य रूपात नाही, ते आहे तुझ्या अंतःकरणाच्या शांतीत. या 5 कृतींच्या परिणामाने पतीचं भाग्य जागतं, घर वैकुंठ होतं. पत्नी एक प्रेममय शक्ती. जर स्त्री पत्नी या शब्दाचा अर्थ समजून वागली तर ती केवळ गृहिणी राहत नाही, तर ती गृहलक्ष्मी बनते. तिच्या पायातील पैंजणांच्या नादात घरात लक्ष्मी नांदते. तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या करुणेच्या झऱ्यात पतीला आश्रय मिळतो. ती आपल्या सौजन्याने पतीला सामर्थ्य देते, आपल्या मौनाने त्याच्या मनात शांती भरते, आपल्या भक्तीने त्याच्या नशिबाला जागं करते.
या 5 गोष्टी जेवढ्या सहज वाटतात तेवढ्याच गूढ आणि प्रभावशाली आहेत. या केवळ परंपरेने चालत आलेल्या कृती नव्हे, तर या आत्म्याच्या निर्मळतेची आणि प्रेमाच्या साधनेची वाट आहेत. पतीच्या हस्तरेषेत जे नाही ते पत्नीच्या भक्तीच्या ओंजळीत असतं. तिच्या मळव्यात सिंदूर असतो, तिच्या नवऱ्याच्या कपाळावर तेज असतं. जिथे संध्याकाळी दीप लागतो तिथे रात्र कधीच अंधारात हरवत नाही. मित्रांनो, स्त्री ही केवळ एक व्यक्ती नाही, ती एक शक्ती आहे. ती आपल्या भक्तीने पतीचं भाग्य बदलवू शकते आणि आपल्या प्रेमाने त्यांचं संपूर्ण जीवन सुवर्णमय करू शकते. ती दररोज फुलवलेली प्रार्थना, तिच्या पदस्पर्शाने पवित्र झालेले अंगण, तिच्या ओंजळीत दिवा, या सगळ्यांमध्ये असतो एक अदृश्य आशीर्वाद, जो पतीला यश, तेज आणि संपन्नतेकडे नेत असतो. पतीचं भाग्य हे त्याच्या बोटांच्या रेषांमध्ये नसतं, ते असतं पत्नीच्या भक्तीच्या ओंजळीत. जिथे स्त्री सौम्यतेने, श्रद्धेने आणि सत्वगुणाने जगते, घर फक्त घर राहत नाही, ते वैकुंठ होतो. जर ही माहिती तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर ती आपल्या प्रेमाने इतरांपर्यंत पोहोचवा. या व्हिडिओला एक लाईक द्या आणि कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं घर छोटं असो किंवा मोठं, पण त्यात भक्ती, प्रेम आणि एकतेचा दिवा सदैव तेवत राहो. आपलं जीवन प्रेम, पुण्य आणि प्रकाशाने उजळून जावो. जय श्री कृष्णा. श्री स्वामी समर्थ.